जत जिल्हा सांगली आर आर कॉलेज जवळील कॉलनीत गॅस विस्फोट झाल्यामुळे भीषण आग, अग्निशमन दलाचे कार्य. प्रतिनिधी प्रभाकर गायकवाड. जत दिनांक पंधरा दोन दोन हजार पंचवीस रोजी आर आर कॉलेजच्या जवळच्या कॉलनी येथे गॅस सिलेंडर स्फोट झाल्यामुळे तीन ते चार लाखाचे घर उपयोगी वस्तू व रोख रक्कम जळून नष्ट झाले. भीषण आगीवर मित्रपरिवार व अग्निशामक दल जलद गतीने आगीवर नियंत्रण करण्यात आले. या दुर्घटनेमध्ये अग्निशामक दलाचे कार्याबद्दल काय सांगितले पहा. या टीममध्ये सरफराज अकबर नाईक, प्रताप दत्तात्रय गडदे, सार्थक नागेश, समीर नगारजी, ओंकार एडके सामील होते.
अ, आज आपण आलेलो आहे अग्निशामक दळ जत येथे. तर काल अ, जे एक गॅस स्फोटमुळे जे इन्सिडेंट घडलेला आहे ते अ, जतमध्ये आर आर कॉलेजच्या जवळ कॉलनी येथे अ, गॅस स्फोटमुळे जे इन्सिडेंट झालते त्याच्यावर त्यांच्या मित्रपरिवाराने मदत करून तसेच जत तालुक्याच्या अग्निशामक दलाने अ, त्यावर अ, कसं काबू पाहिले, म्हणजे त्याच्यावर काय अ, तूर्त कारवाई त्यांनी केलेलं आहे, तर त्याच्याबद्दल त्यांच्याकडनं ऐकून घेऊ. अ, सर, तुम्ही सांगा काय झालं नेमकं?
माझं नाव सरफराज अकबर नाईक. <clears throat> मी अग्निशामक कर्मचारी व माझे सर्व सरकार मित्र. आम्हाला सुमारे पावणे नऊच्या दरम्यान फोन आला नागरिकांचा व टिमुबाई एडके यांचा फोन आला. त्यानंतर आम्ही आम्हाला साहेबांचा पण फोन आला. आमच्या साहेबांच्या सांगण्यानंतर आम्ही घटनास्थळी जलद गतीने पोहोचलो. पोहोचल्यानंतर ना आम्हाला तिथं असं कळलं की अं, गॅसचा स्फोट झालेला आहे असं कळलं.
ओके.
कळल्यानंतर ना आम्ही सगळ्यात पहिल्यांदा काय केलं, तिथे गेल्या गेल्या त्या गॅसचा कॉक बंद केला व सिलेंडरचा कॉक बंद करून आम्ही लवकरात लवकर ती दोन्ही गोष्टी आम्ही बाहेर घेतल्या. बाहेर घेतल्यानंतर ना तिथे आग, आग आटोक्यात आली.
आता जे आपल्या गॅसचं जे वासचं लिकेजचं जे प्रॉब्लेम आहे अलीकडे, तो आता कसा आहे, कस लोकांनी आहे ना अं, गॅसची पाईप वगैरे चेक केल्या पाहिजेत.
ओके ओके हम्म. ओके
सिलेंडर आपल्याला घरगुती मिळाल्यानंतर ते सील फोडल्या फोडल्या त्यात पाणी घालून बघितलं पाहिजे, लिकेज आहे का बघितलं पाहिजे.
ओके ओके. हा.
लिकेज असेल तर लगेच अं, ताबडतोब काय असेल ते गॅस एजन्सीला कळवलं पाहिजे.
ओके.
या कारणानुसार वायसर आता अलीकडे जास्तीत जास्त वायसरचा पण प्रॉब्लेम येत आहे.
ओके ओके
लोकांनी पण सतर्क राहिलं पाहिजे की काय कशामुळे आता आपण पण हलगर्जीपणा केला नाही पाहिजे ना.
येस
लोकांनी पण त्याच्यामध्ये जरा अं, योगदान दिलं पाहिजे की आपण आपण एवढा मोठा सिलेंडर आपण वापरतो, कमीत कमी स्मेल आल्यानंतर एखादं पटदिशी रिपेरी करून घेणं ते महत्वाचं आहे सर.
योगदान दिले पाहिजे. हा. हम्म, हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म. तर अशा प्रकारे त्या बघून घेतला तर आपल्या जत ठिकाणी ते अग्निशामक दलांच्या टीमने कसे तातडीने त्याच्यावर कारवाई केली आणि त्याचं काय कारण होऊ शकतंय असं पण अ, ह्यांनी एक अ, दिलेत.